लोकसभा निवडणुका लढवणार आहे.
लोकसभा निवडणुकामध्ये आम्ही इंडिया आघाडीमध्ये आहोत आणि Maharashtra तील बाकी ज्या चर्चा असतील त्या वरिष्ठ पातळीवर सुरू आहेत, त्यामुळे फार त्या ठिकाणी भाष्य करणं मी योग्य समजत नाही माझ्या पातळीवर. परंतु त्या पुढील ज्या निवडणुका आहेत त्याच्यासाठीची पक्ष बांधणी म्हणून विधानसभा असतील आणि स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्याचंच पक्ष बांधणीचं आणि पक्ष संगठन वाढवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करत आहोत.
आता तुम्ही म्हणालात की इंडिया आघाडीमध्ये तुम्ही आहे, आज पक्ष फोडाफोडीचं मोठं राजकारणात चाललेलं आहे, तर त्या संदर्भात तुमच्या इंडिया आघाडीच्या माध्यमातून काही तुमच्याबद्दल काही चर्चा वगैरे अशी झालेली आहे?
नाही, ते वरिष्ठ पातळीवरून हा विषय इंडिया आघाडीचा हाताळला जातोय, त्यामुळे या ठिकाणी आम्ही त्यावर वक्तव्य करणं योग्य नाही.
लोकसभेनंतर आता विधानसभा आणि त्याच्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका येत आहेत आणि या संदर्भात म्हणजे महानगरपालिकेचे 14 प्रभाग आहेत, तर त्याची सुद्धा तुम्ही व्यूहरचना कशी करणार? आपण घडत चाललं तर आम आदमी पार्टी आता कुठचं पाऊल उचलणार आहे किंवा येणारी जी लोकसभा निवडणूक सुद्धा आहे त्या माध्यमातून?
जसं आपण सांगितलं, आज जर बघितलं आपण तर या Maharashtra मध्ये कायदा सुव्यवस्थेचे विषय असेल किंवा बाकी सगळे विषय असतील तर सगळा बट्ट्याबोळ झालेला आहे आणि कायदा सुव्यवस्थेचे एवढे प्रश्न तयार होऊन गोळीबाराच्या घटना घडतायत. आपण बोललं तसं काल निर्भय बनोचे सभेसाठी निखिल वागळे जात असताना त्यांच्यावर जो हल्ला झाला त्यामध्ये अगदी आम आदमी पार्टीचे कार्यकर्त्यांनी त्यांना त्या घटनास्थळी मदत केली. तर हे आणि हे होऊनही आपले गृहमंत्री म्हणत आहेत की गाडीखाली कुत्रं आलं तरी पण विरोधक राजीनामा मागतील. तर सत्ताधाऱ्यांची मानसिकता आपण या ठिकाणी लक्षात घेणं अगदी गरजेचं आहे की त्यांना या घटनेचं गांभीर्य नाही, त्यांना या सरकार चालवण्याचं सर्वसामान्यांचा प्रश्न, ज्यामध्ये रोजगाराचे प्रश्न आहेत, पेपर फुटीचे प्रश्न उभे येत आहेत, आपले विद्यार्थी आंदोलन करतायत, मराठा समाज आंदोलन करतोय, लोकांच्या समस्या आहेत, शेतकऱ्यांच्या समस्या आहेत, परंतु यावर काहीही न बोलता, ही कोणतीही जबाबदारी न घेता फक्त आपल्या एकमेकांचे भांडणं करणं आणि खोक्या आणि बोक्यांचा खेळ खेळणं यामध्ये हे सरकार व्यग्न आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये येणाऱ्या सर्व निवडणुकामध्ये आम आदमी पार्टी छत्रपतींच्या आचार आणि विचारावर, अरविंदजींच्या नेतृत्वावर हे रयतेचं राज्य सर्वसामान्यांचं केंद्रस्थानी ठेवून चालवणारं राज्य जे आम्ही दिल्लीमध्ये, पंजाबमध्ये राबवतो आहोत, तेच राज्य, तेच सत्ता या Maharashtra मध्ये स्थापित करण्यासाठी म्हणून एक सक्षम पर्याय आम आदमी पार्टी या Maharashtra तील जनतेसमोर येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये ठेवणार आहे.
आता तुमची नुकतीच निवडणूक
प्रश्न येतील, मग तुम्ही लोकसभेसाठी इंडिया आघाडीमध्ये का आहात? तर आज जर आपण बघितलं तर लोकशाहीवरच घातक असे भाजप सरकारचं काम सुरू आहे. सगळ्या यंत्रणा ज्या आहेत लोकशाहीच्या, म्हणजे सरकारच्या, ईडी असेल, सीबीआय असेल, जे लोकशाही विरोधी सरकार आहे, संविधानिक सरकार नाही, गळचेपी करते, विरोधात कोणीही बोलायचं नाही. आज या भारतामध्ये परिस्थिती अशी आहे की तुम्ही वेगळी भूमिका घ्या, आम्ही म्हणू ते जर तुम्ही ऐकत नसाल तर तुम्हाला तुरुंगाची हवा. संस्था असतील ज्यामध्ये महानगरपालिका आल्या, जिल्हा परिषद, पंचायत समिती, या निवडणुका आपण संपूर्ण Maharashtra मध्ये 100% जागांवर आम आदमी पार्टी स्वबळावर निवडणूक करणार आहे.
यंत्रणा सरकारी यंत्रणा न राहता भाजपच्या विंग्स, भाजपच्या आघाड्या असं त्याचं स्वरूप झालेलं आहे आणि लोकशाही या भारतामध्ये आज या ठिकाणी धोक्यात आहे. आणि म्हणून या मुद्द्यावर सर्व विरोधकांना ज्यांनाही आपल्याला तळमळ आहे, आपल्याला जाणवत आहे भारतामध्ये लोकशाही आज धोक्यामध्ये आहे, जे चाललं ते अत्यंत चुकीचं आहे, भाजपचं सरकार गेलं पाहिजे आणि या भावनेतून आपण सगळे एकत्र आहोत. या आघाडीमध्ये नाही गेलो तरी पण दुसऱ्या साईडने लोक म्हणणार की मत विभागणीमध्ये तुम्ही तुमच्यामुळे मत विभागणी होते, भाजपला तुमच्यामुळे फायदा होते, या सुद्धा आरोप आपल्यावर नंतर एकत्र येण्यापेक्षा आपण म्हणू की भाजप त्या साईडला आहे आणि मग त्यांना हटवायचं असेल तर सगळेजण आपोआपच एका साईडला दिसणार आहोत आणि म्हणून त्या आघाडीचं नाव इंडिया आघाडीमध्ये आहोत. परंतु आमच्या पक्षाचे धोरण, आमच्या पक्षाच्या निवडणुकासाठी आम्ही स्वतंत्रपणे काय काम करायची इच्छा आहे ते नक्कीच कळवा, आपण तशा आघाड्या स्थापन करूया. तर बऱ्यापैकी मी तुमच्या शंकांचं निराकरण केलं आहे. कम्युनिटी आउटरीचचा काही तुमचा प्रश्न आहे तो बोलण्याच्या संदर्भात येईलच. नमस्कार, मी अजित फाटके पाटील. मागील आठवड्यामध्येच मी आम आदमी पार्टी Maharashtra प्रदेश कार्यकारी अध्यक्ष ही जबाबदारी घेतली. ही जबाबदारी घेतल्यानंतर पार्टीतर्फे संपूर्ण Maharashtra मध्ये जिल्हानिहाय आणि महानगरनिहाय आढावा बैठकांचं आयोजन केलं आहे. या आढावा बैठकींच्या अनेक उद्दिष्टांपैकी काही उद्दिष्ट म्हणजे पार्टीची सद्यस्थिती जाणून घेणं, आत्ता असलेल्या संघटनेची पातळी समजून घेणं, नंतर भविष्यात येणाऱ्या सगळ्या निवडणुका आम आदमी पार्टी सक्षमपणे करणार आहे आणि त्यासाठी म्हणून त्रिस्तरीय रचना आम्ही करतोय की राज्यस्तरावरचं संघटन असेल, शहर लेवलचं, जिल्हा लेवलचं संघटन आणि मग अगदी प्रभाग लेवल आणि वॉर्ड लेवलचं संघटन. तर ही सगळी त्रिस्तरीय यंत्रणा राबवणं आणि बूथ लेवलपर्यंत कार्यकर्त्यांची फळी, एक मजबूत फळी उभं करून निवडणुकीसाठी सक्षम असं एक मजबूत संघटन या Maharashtra मध्ये उभं करणं आणि त्याचा पूर्वतयारी म्हणून या आढावा बैठकांचं नियोजन करण्यात आलं आहे.
या ठिकाणी आता आम आदमी पार्टी बघितलं तर दिल्ली असेल किंवा पंजाबमध्ये आज सत्तेवर आहे. आज Maharashtra मध्ये 3 घटना सलग घडल्या आहेत, जी घटना घडायला नको. आम आदमी पार्टीकडे आज बघण्याचा दृष्टिकोन जनतेचा वेगळा आहे. आता या दृष्टिकोनातून परवा जे पुण्यामध्ये निर्भयपणे हे जे जाहीर सभा झाली,
जबाबदारी भेटू शकते किंवा त्या आघाडीमध्ये आपलं समायोजन होऊ शकतं, त्या माध्यमातून आपला अजेंडा आपण पुढे देऊ शकतो. तर NAVI MUMBAI परिसरातून सुद्धा खूप लोक राज्य पातळीवर
NAVI MUMBAI महानगरपालिकेची निवडणूक ही 2020 साली व्हायला पाहिजे होती. त्याचबरोबर आपल्या पूर्ण Maharashtra त जर आपण बघितलं तर 100% स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत, ज्याच्यामध्ये नुसत्या महानगरपालिका येत नाही तर जिल्हा परिषद येते, पंचायत समिती येते. इथे लोकनियुक्त प्रशासन नाही आहे तर सरकारी अधिकारी प्रशासन चालवत आहेत. मग लोकशाहीची व्याख्या काय आहे की लोकांनी लोकांचे लोकांच्या विकासासाठी चालवलेले राज्य, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. म्हणजे आपण आता ह्या वस्तीत आहोत, ह्या वस्तीत जर कुठे सांडपाण्याचा जर काही प्रश्न असेल, गटार जर तुंबलं असेल तर नॉर्मली काय होतं की लोकांनी निवडून दिलेला जो नगरसेवक असतो त्याच्याकडे लोक जातात आपले गाऱ्हाणे सांगून घेऊन. परंतु ते नसल्यामुळे ह्या वस्तीतल्या लोकांना कुठे जावं लागतं आता?
प्रशासनाकडे, वॉर्ड ऑफिसरकडे. वॉर्ड ऑफिसर कुठे बसतो आणि वॉर्ड ऑफिसर काय रविवारी नसतो. जो काही लोकप्रतिनिधी असतो नगरसेवक, तो शनिवार रविवारी संध्याकाळी लोक कामावर येतात तेव्हा असतो तो. म्हणजे लोकांना त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी रजा घ्यावी लागते. आणि तुम्हाला माहिती आहे की महानगरपालिकेच्या कार्यालयात गेल्यानंतर एका व्हिजिटमध्ये काम होतं का? तर अशी अत्यंत गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि लोकशाही किंवा संविधान किंवा प्रशासन चालवण्याची यंत्रणा जी आहे ती एक प्रकारे तिला कमजोर करण्यात आलेलं आहे. आणि सगळे अधिकार म्हणजे शेवटी ह्या महानगरपालिकांचे जे आयुक्त असतात हे कोणाला रिपोर्टिंग करतात? तर हे राज्याच्या मुख्यमंत्र्याला रिपोर्ट करतात, बरोबर आहे. म्हणजे अधिकारांचं आपल्या घटनेच्या 74व्या जी काही अमेंडमेंट झालेली आहे त्याच्या सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे असं म्हटलेलं आहे, बरोबर की नाही? तर इथे सत्तेचं केंद्रीकरण होत आहे आणि त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाचा श्वास गुदमरतोय. लोकांचे बेरोजगारीचे प्रश्न मोठ्या प्रमाणात. आपल्या नवी मुंबईमध्ये आपण बघतो की हे उद्योगांचं शहर आहे, ठाणे बेलापूर रोड, कंत्राटदारांचा किती मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे इथे. रस्त्यांची काय अवस्था आहे, वस्त्या वस्त्यांमध्ये पिण्याची अवस्था, पाण्याची अवस्था काय आहे, विजेचं बिल किती मोठ्या प्रमाणात येत आहे. तर ह्या प्रश्नांना स्थानिक प्रशासनाच्या पातळीवरती म्हणावा तसा प्रतिसाद मिळत नाही. आणि म्हणून आम आदमी पक्ष तुम्हाला माहिती आहे की प्रशासनाशी संघर्ष करते लोकांचा प्रश्न पुढे घेऊन जाऊ. आणि या दृष्टीनेच आम्ही जी काही आढावा बैठक घेतलेली आहे, आगामी निवडणुकीच्या दृष्टीने प्रत्येक वॉर्डपर्यंत, प्रत्येक बूथपर्यंत, म्हणजे वॉर्ड आणि प्रभाग साधारणपणे 3 वॉर्डचा एक प्रभाग आहे आपल्याकडे, तर त्या दृष्टीने संघटना बांधणीचे आमचे गेल्या 3.5-4 वर्षापासूनच आमचे प्रयत्न चाललेले आहेत. परंतु निवडणूक पुढच्या 6 महिन्यानंतर घेऊ, वर्षभरानंतर घेऊ, हा जो काही खेळ चाललेला आहे तर त्या खेळामुळे लोकांना खूप त्रास होतोय. आमची नवी मुंबईमध्ये खूप चांगल्या पद्धतीची संघटना बांधणीचं काम चाललेलं आहे. स्थानिक आमचे जे अध्यक्ष आहेत दिनेश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली यांना इकडच्या पूर्ण परिसरामध्ये म्हणजे त्यांची स्वतःचं सुद्धा सामाजिक काम पण खूप मोठ्या प्रमाणात आहेत. तर चांगली लोकं येतात, आम्हाला भेटत आहेत. आणि नगरसेवकासाठी जे काही आता 122 वॉर्ड्स होतील, 122 म्हणजे साधारणपणे 40 एक प्रभाग होतील आपल्याकडे, तर याच्या दृष्टीने प्रभाग लेवलचं संघटन आपण बांधतोय, वॉर्ड लेवलचं संघटन बांधतोय. आणि कार्यक्रम एक महत्त्वाचा म्हणजे शाखा ओपन करायच्या किंवा नागरी समस्या निवारण केंद्र, महानगरपालिकेमध्ये नागरिक जाऊ शकत नाही ना, तर लोकांसाठी आम आदमी पक्ष नागरी समस्या निवारण केंद्र वस्ती वस्तीमध्ये ओपन करणार आहे, जेणेकरून सर्वसामान्य माणसाला कुठच्याही जातीचा असो, धर्माचा असो, भाषेचा असो, पंथाचा असो, त्याला कुठे जायची गरज नाही आहे. तो संध्याकाळी 8 वाजता कामावरनं आल्यानंतर आम आदमी पक्षाच्या नागरी समस्या केंद्रामध्ये जाईल, तो सांगेल की माझ्या इकडे हा अमुक अमुक कचऱ्याचा प्रॉब्लेम आहे, आणि मग आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते पत्रव्यवहार त्या वॉर्ड ऑफिसरशी करतील आणि जनतेचे प्रश्न सोडवतील. हा आमचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम असेल. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही सर्व चांगले कार्यकर्ते आहेत, प्रत्येक पक्षामध्ये चांगले कार्यकर्ते असतात, नेते असतात, संघटनांमध्ये लोक असतात, तर यांना या निमित्ताने आम्ही आवाहन केलेलंच आहे, नवीन चांगली लोकं येणाऱ्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आम आदमी पक्षामध्ये पक्षप्रवेश करतील. तर हे सगळ्यांना सोबत घेऊन आम्ही नवी मुंबईच्या विकासाची एक ब्लूप्रिंट बनवू, एक आम्ही मॅनिफेस्टो बनवू, तो लोकांसमोर घेऊन जाऊ. आणि आम्हाला खात्री आहे की गटातटाचं, भाऊबंदकीचं, घराणेशाहीला ज्या पद्धतीचा शाप तुमच्या आपल्या नवी मुंबईला लागलेला आहे, त्याला कंटाळलेल्या जनतेच्या समोर आम आदमी पक्षासारखा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावरती आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानावरती काम करणाऱ्या आम आदमी पक्षाचा जर पर्याय उपलब्ध झाला तर आम्हाला खात्री आहे की ज्याप्रमाणे दिल्लीत आमचं सरकार आलं, ज्याप्रमाणे आमचं पंजाबमध्ये सरकार आलं, तसं नवी मुंबईमध्ये सुद्धा आम आदमी पक्षाचं नक्कीच सरकार येईल आणि आम आदमी पक्षाचा झेंडा नवी मुंबई महानगरपालिकेवरती फडकेल.